गोप होते बरं का, बरोबर. पण या कथेत मला कळलं की गोपी सुद्धा त्याच्याबरोबर होती. गोपी जास्त आहेत बरं का यावेळेला.
पायाखाली प्रसाद.
रास आहे, हा, काही काळजी करू नका. एक 5 मिनिटात गोवर्धन कथा ऐकू. थोडं राहू दे, नंतर करा, नंतर करा, नंतर करा. बसा. गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. कान्हाला आता सवय झाली बरं का सगळीकडे जायचं आणि अशा एक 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 मटकी फोडायच्या. आणि कान्हाच्या एक लक्षात आलं बरं का की हे सगळे जे गोप आहेत ना, हे अगदी सामान्य परिस्थितीतले. त्यामुळे कान्हा म्हणला एकदा यांना काल्याचा प्रसाद दिला पाहिजे. म्हणून कान्हानं सगळ्यांना एक दिवस सांगितलं की सगळ्यांनी आपली आपली शिदोरी घेऊन यायची. आणि प्रत्येकाला असं वाटलं होतं की आपला आपला डबा आपण आपण खायचा. कान्हा म्हणला तसं नाही, ते सगळं एकत्र करायचं बरं का. आणि मधुमंगलचा नामोल्लेख आहे बरं का भागवतात. मधुमंगलनी शिळं ताक आणलं होतं बरं का, त्याच्याकडे काही नव्हतं, अगदी सामान्य परिस्थिती होती मधुमंगलची. आणि त्यानं ते लपवलं बरं का कान्हापासून, असं मागे धरलं होतं. जेव्हा सगळेजण बसले ना तेव्हा कान्हानं विचारलं बरं का मधुमंगलला, मधुमंगल तू काय आणलंयस मला द्यायला?
फार अवघड असतं बरं का दारिद्र्य लपवणं, फार अवघड असतं. जे त्या परिस्थितीतनं गेलेत ना त्यांना कळेल मला काय सांगायचं. मधुमंगल म्हणला, मी काही नाही आणलं रे. तो म्हणला, असं कसं, तुझ्या आईनं काहीतरी दिलं असेल ना मला. आणि मधुमंगल जेव्हा त्या झाडाच्या मागे गेला ना तेव्हा त्यानं काय केलं, ते ताकाची काय छोटी वाटी होती, बरणी होती ना, ती प्यायलं बरं का त्यानं. आणि कान्हाच्या ते लक्षात आलं बरं का, हा माझ्यापासून चोरून काहीतरी पितोय. एक असा ओघळ गेला होता बरं का इथनं मधुमंगलचा. असा उल्लेख आहे की कान्हानं तो चाटला असा उल्लेख आहे बरं का. हे कान्हाचं भक्तांवरचं प्रेम आहे बरं का, हे कान्हाचं भक्तांवरचं प्रेम आहे. काही दिवस मध्ये गेले आणि कान्हाला लक्षात आलं की कसली तरी गडबड चालू आहे घरामध्ये. कान्हानं बाबांना विचारलं, बाबा कसली गडबड चालू आहे? तेव्हा बाबा म्हणाले, नंद बाबा म्हणाले, अरे वरुण यागाची, इंद्राची पूजा करायची, वरुणाची देवता आहे, त्याची पूजा करायची, तर त्याची गडबड चालू आहे. कान्हा म्हणाला, इंद्राची कसली आली आहे पूजा? मग त्याला सगळं समजावून सांगितलं बरं का, त्याच्यामुळे पाऊस पडतो वगैरे, हे सगळं निसर्गचक्र कसं चालतं ते चालवणारी मुख्य देवता इंद्र आहे. तो म्हणला, छे, आपलं गोधन ज्यांच्यामुळे टिकून आहे ना त्या गोवर्धनाची पूजा करायची आपण. कान्हा, अरे पण गोवर्धनाची पूजा कशी काय करणार, त्याचा काही विधी वगैरे असतो, पूजा करायची म्हटलं की विधी पाहिजे, विधी आहे त्याचा, त्याचे काही मंत्र आहेत, ते कोण सांगणार? कान्हा म्हणला, काही काळजी करू नका, सगळं मला माहिती आहे. बाबांनी विचारलं, कान्हा तुला रे कसं काय माहिती? कान्हा म्हणाला, माझ्यापासूनच तर ते सगळं मंत्र निर्माण झालेले आहे, ते सगळं करणारा कोण आहे? मीच आहे बाबा, मी सांगतो, काही काळजी करू नका. मग काय करायचं? काही नाही, सगळ्यांनी आपल्या सहकुटुंब सगळं जे गोधन आहे ते घेऊन या गोवर्धनाच्या आश्रयाला यायचं. आणा, हा मस्तकावर घ्यायचा, फडकं घ्या डोक्यावरती, खालती काहीतरी ब्लाऊज पीस वगैरे घ्या.
ताई हे मगाशी हल्लंय बरं का, हे बघा व्यवस्थित आहे ना, तिकडे गेले ते मगाशी. हा, गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. पाटावर ठेवा, मुख समोरच्या बाजूला, सावकाश फिरवून ठेवा, नाही इकडे इकडे समोर. कान्हा गोवर्धनाची पूजा कशी काय रे करतात? आम्हाला तर काही माहिती नाही. कान्हा म्हणला काही काळजी करू नका, मी सांगतो पूजा. म्हणून कान्हानं सगळ्यांना जमवलं आणि सांगितलं करा आचमन. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय, ओम माधवाय नमः. आणि कान्हा एक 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 मंत्र म्हणतोय बरं का. सगळेजण कान्हाकडे बघतायत, अरे कसं काय याला हे सगळं माहिती आहे, कुठे शिकला, कुठे शिकला एवढं मंत्र वगैरे. कान्हा म्हणाला मला सगळं माहिती आहे, तुम्ही काही काळजी करू नका. एक जण म्हणाला कान्हा हे आपण गोवर्धनाची पूजा वगैरे करतोय, पण गोवर्धन असा प्रसाद भक्षण करतो? कान्हा म्हणाला एवढे वर्ष तुम्ही इंद्राची पूजा करताय तेव्हा नाही आठवले असे प्रश्न, आता बरोबर आठवले. म्हणाले कसं काय तुमचं डोकं बरोबर चालतं ना? म्हणाले हो अरे करतो. तुझा विश्वास आहे का? तो म्हणाला हो माझा विश्वास आहे. कान्हा म्हणाला हे सगळं जग आहे ना ते विश्वासावरच चाललंय बरं का. तुझा विश्वास आहे ना गोवर्धन येईल, मग गोवर्धन येईल, प्रसाद भक्षण करेल. आणि मग कान्हानं काय केलं, आपलं एक रूप तिथे ठेवलं बरं का, जे मंत्र सांगतंय, काही विधी सांगतंय, पूजा सांगतंय, आणि एक रूप घेतलं ते गोवर्धनाचं. आणि कान्हा आता गोवर्धनाच्या रूपात गोवर्धनावरती जाऊन बसलाय. बघा तिथे गोवर्धनावरती आहे कान्हा आमचा. आणि एक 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 काय सगळ्यांनी करून आणलंय ना, कोणी बेसनाचे लाडू, कोणी बुंदीचे, कोणी सामोसे आणले, कोणी खारीपुरी, काय गुळाच्या पोळ्या, काय ते कुठल्या सांज्याच्या पोळ्या, काय हा गोड पुरणाची पोळी आहे, काय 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 शंकरपाळी आहे, अजून भरपूर काय काय बरं का. जाताना बघायला मिळेल कोणी कोणी काय काय आणलं ते. हा.
तर हे सगळं आणलंय बरं का. आणि कान्हानं काय केले आता, आपल्या आपल्या भुजा पसरवल्या बरं का, हात लांब केले आणि जो जो समोर ठेवलेला नैवेद्य आहे ना त्यातला एक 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 खायला सुरुवात केली. आणि सगळेजण म्हणाले बरं का, ते बघा गोवर्धन आला बरं का, गोवर्धन आला, गोवर्धन आला, प्रसाद भक्षण करण्याकरता. झालं, ती पूजा संपन्न झाली आणि सगळ्यांना प्रसाद वाटण्याचं काम सुरू झालं. सगळेजण रांगेत उभे आहेत बरं का. देवर्षी नारद उपस्थित आहेत त्या पूजेकरता. <clears throat> नारदांच्या हातावरती छान बुंदीचा लाडू आला. नारदांनी दुसरा हात पुढे केला बरं का. एका हातात प्रसाद मिळाला, तो परत इकडे अजून एक. कोणी म्हणलं नाही बरं का त्यांना, दोन कशाला हवेत, नाही तर म्हणजे म्हणत नाही कोणी, पण मनात तसंच असतं. पण तसं कुणाच्याही मनात आलं नाही, कारण ते सगळे गोकुळवासी आहेत ना, वृंदावनवासी आहेत ते. दुसरा दिला आणि नारद गेले इंद्राकडे. इंद्र तयार होत होता बरं का त्यावेळेला, त्याचा मेकअप चालला होता. आता आपली पूजा होणार ना, जरा छान दिसलं पाहिजे ना. नारद म्हणाले, इंद्रा ते राहू देत बाजूला, हा प्रसाद खा, लाडू घे. इंद्राने विचारलं, कसला लाडू? <clears throat> अरे आत्ता खाली गोवर्धनाची पूजा झाली ना, त्याचा हा प्रसाद आहे. इंद्र म्हणाला, गोवर्धनाची पूजा म्हणजे माझी पूजा असते? नाही नाही म्हणाले, कान्हानं सांगितलंय या वर्षीपासून इंद्राची पूजा बंद. असा रागावला. त्याच्या ताब्यात ते मेघ आहेत ना, सावर्णिक नावाच्या मेघांना त्यांनी सांगितलं बरं का. मेघांचे सुद्धा प्रकार आहेत. त्या मेघांना सांगितलं बरं का की ज्या ठिकाणी हा गोवर्धन आहे ना, तिथे अखंड पाऊस पडा. हा कधी घडलाय प्रसंग माहिती आहे का? ज्यावेळेला आपण दीपावली साजरी करतो ना, त्यावेळेला पाऊस नसतो. हे मी कलियुगातलं सांगत नाहीये. आता काय कधीही पाऊस पडतो, आता सगळं चक्र बिघडलंय म्हणून, पण त्या काळात पाऊस नसतो. पण मुसळधार पाऊस पडायला लागला, सगळेजण घाबरले, सगळ्यांना असं वाटलं की इंद्राचा कोप झाला आणि धावपळ सुरू झाली बरं का. इकडे पळतायत काही, तिकडे पळतायत काही, कान्हाला शरण गेले. कान्हा काय करूया तरी काय करूयात? म्हणाले, आत्ता आपण गोवर्धनाची पूजा केली ना, त्याला शरण जाऊ. आणि गोवर्धनाला शरण गेले. कान्हा म्हणाला, सगळ्यांनी मिळून काय करा तर तो गोवर्धन आपल्या मस्तकावरती तोलून धरा. म्हणून तो गोवर्धन मस्तकावरती आणायचा असतो बरं का. तो उचलला बरं का. खरं तर कान्हानं एकट्यानंच उचलला होता तो. त्याला काय अवघड आहे हो, गोवर्धन किती छोटा आहे त्याच्याकरता.
अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. ज्याच्या उदरामध्ये पोटामध्ये अनेक ब्रह्मांड आहेत अशी, तो स्वतः बालक होऊन आलाय बरं का. त्याला काय अवघड आहे. त्यानं अगदी सहज लीलया तो उचलला बरं का आणि आपल्या करंगळीवरती धरला आणि प्रत्येकाला सांगितलं, हे बघा, हे बघा, तुम्ही काठ्या लावा बरं का त्याला, तुम्ही काठ्या लावा, तुम्ही उचलून धरलाय की नाही तो, मग तुमची काठी लावा त्याला. पाऊस पडतोय बरं का अखंड, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4, 5, 6, 7 दिवस झाले. एका गोपाला वाटलं बरं का, मी काठी लावली आहे ना, आहेच बरं का पुन्हा त्याचं मी. म्हणला जरा काठी काढून बघूया. जरा काठी काढली, सगळं खाली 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 यायला लागलं बरं का. कान्हा म्हणाला, तुला असं वाटतंय का की तू धरलायस, तूच धरलायस आता. हा, भगवंत परीक्षा घेतात ना तेव्हा अशी घेतात बरं का. आमचे गोंदवलेकर महाराज म्हणतात की भगवंताला जेव्हा एखाद्याची परीक्षा घ्यायची असते ना, भगवंत सगळ्यांना सगळं देतो, पण ज्याची परीक्षा घ्यायची ना त्याला अधिक देतो. गोंदवलेकर महाराजांचं वाक्य आहे. मी अधिक दिल्यानंतर हा मला विसरणार तर नाही ना, हे पाहायचं असतं त्याला. दुःखात त्याची आठवण आहे, सुखात पण त्याची राहते ना आठवण, याच्याकरता भगवंत अधिक देतात बरं का, याच्याकरता अधिक देतात. 7 दिवस मुसळधार पाऊस पडतोय. शेवटी इंद्राच्या लक्षात आलं की हे काही आपल्याच्यानं होणार नाही, हे काही साधं प्रकरण नाही. इंद्र शरण आला. भगवंतांनी सांगितलं की इथून पुढे तुझी पूजा बंद. आपण जो वसुबारस करतो ना तो हा दिवस आहे बरं का. सगळ्या धेनूंची पूजा झालेली आहे, पहिला दिवस जो आहे ना त्याचा, वसुबारसेला सगळ्या गोधनाची पूजा झाली आहे आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून ते गोवर्धन लीला वगैरे सगळा तो कालखंड आहे हा सगळा. म्हणून गायींची सवत्स धेनूची पूजा तेवढ्या करता करतात आपल्याकडे. हे असं एक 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 भगवंतांच्या लीला होत आहेत बरं का. आणि सगळ्या गोपींना असं वाटतंय की हा रोज गोपांबरोबर गोप बालकांबरोबर यमुनेच्या काठावरती जातो, त्यांच्याबरोबर छान गप्पा मारतो, त्यांच्यात मिसळतो, त्यांना गोपाळ काला करून देतो. आम्हाला कधी हा अनुभव मिळणार, आम्हाला कधी तो अनुभव मिळणार. गोपाळ काला म्हणजे गोपांकरता केलेली रासच आहे बरं का भगवंतांनी प्रत्यक्ष. रास ही एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. ज्यावेळेला सुरुवातीला आपण ह्या मार्गावरती मार्गक्रमणा करतो त्यावेळेला आपली तेवढी पक्की खात्री नसते, आपण ज्या मार्गावरती चाललो त्या मार्गाने निश्चित प्राप्ती होईल का, म्हणून आपल्यामध्ये द्वैत असतं, म्हणजे तो आणि मी वेगळा आहे. पहिला भाव आहे तो आणि मी, नंतर आहे मी आणि फक्त तो. त्यावेळेला संसाराचे पाश हळूहळू हळूहळू गळायला सुरुवात झालेली असते. आणि तिसरी पायरी आहे तो म्हणजेच मी, मी आणि तो वेगळा नाही. याला महारास सांगितलंय भागवतामध्ये. पहिल्या दोन पायऱ्या त्या रासक्रीडेमध्ये येतात. पुढे चराचरामध्ये भगवंत भरलेला आहे, हा जो अनुभव गोपींना आला त्याला महारास म्हटलेला आहे. सगळ्यांनी कान्हाकडे विनंती केली, कान्हा आम्हाला कधी तो अनुभव देणार? कान्हा म्हणाला पौर्णिमेच्या दिवशी देणार. काल झाली की नाही हो पौर्णिमा? आजही पौर्णिमा लागली बरं का, आज सकाळी पौर्णिमा होती तिथीनी बघा म्हणजे हा फक्त ऋतू वेगळा आहे बरं का, कान्हाने निवडलेला शरद ऋतूतली पौर्णिमा. त्यावेळेला चंद्र थोडा, शरद आणि चंद्र काय नातं आहे कळत नाही, मोठा असतो, मोठा असतो अधिक त्याचा. चंद्राच्या प्रकाशामध्ये अमृत आहे बरं का. ज्यांना कोणाला काही सायकोलॉजिकल डिसऑर्डर आहेत किंवा काही मानसिक आहे ना गडबड किंवा असं, किंवा एकूणातच सगळ्यांनी बरं का एक पौर्णिमाच्या आधीचे 2-3 दिवस आणि पौर्णिमेनंतर 1-2 दिवस, पौर्णिमेचा दिवस धरून असे 4-5 दिवस एक संध्या म्हणजे रात्रीच्या वेळेला चक्कर मारून या किंवा चंद्राच्या प्रकाशात बसा. आपल्या ह्याच्यात जर चंद्राचा थेट प्रकाशित असेल किमान 10 ते 15 मिनिटं तरी बसा, त्यांना आपलं मानसिक स्थिती सुधारण्याकरता फार मदत होते.
किंवा गाईच्या डोळ्यात बघितलं तर.
गाईच्या डोळ्यात बघितलं तरी, पण आता काय कुठे बघणार गाईच्या डोळ्यात, गाईच नाही. म्हणून चंद्राच्या प्रकाशात बसा, मानसिक संतुलन आपलं फार चांगलं होतं. कारण चंद्र हा मनाचा कारक आहे. आपलं सारखं जे वर खाली होतं ना बीपी, काही जणांचं तर नवऱ्याला बघितलं की बीपी वाढतं, नुसते समोर जरी आले ना हा तरी 180च्या पुढे जातो काटा. तेव्हा चंद्र हा मनाचा कारक आहे. आणि ज्यांचा असा काटा 180च्या पुढे जातो तर त्यांच्या यजमानांनी आपल्या पत्नीच्या बरोबर जा चंद्रप्रकाशामध्ये.
म्हणजे कळेल काही फरक पडतोय का नाही. बुवांनी सांगितले त्यात काही तथ्य आहे का नाही हे कळेल लगेच आपल्याला. आणि कान्हा म्हणला की त्या रात्री मी तुम्हाला हा रासेचा अनुभव देणार आहे. आणि आता प्रत्यक्ष तो दिवस आलाय बरं का, ज्या दिवसाकरता गोपी तयारी करताय. संध्याकाळची वेळ आहे, कुणी शृंगार करताय, कुणी आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींना जेवायला वाढतंय. ही सगळी वर्णनं आपल्याला माहिती आहेत. कुणी काय कानात घालतंय, कुणी बिंदी लावतंय, कुणी गजरा माळतंय. आणि कान्हा कान्हा चालत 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 त्या कदंबाच्या वृक्षापर्यंत गेला. कदंबाच्या वृक्षाला टेकून उभा आहे बरं का कान्हा. कान्हा कसा उभा आहे? कान्हानं डावा पाय पूर्ण टेकवला आहे बरं का, आणि उजवा पाय असा अर्धा नुसती बोटं टेकवली आहेत बरं का. कान्हा दीड पायावर उभा आहे. का उभा आहे कान्हा दीड पायावरती? तर कान्हा म्हणतो द्वैत आणि अद्वैत यांच्यामध्ये जे अडकलेत ना त्यांना मला सोडवायचं आहे ना, म्हणून म्हणाले मी दीड पायावरती उभा आहे. हे असे मधले आपल्यासारखेच बरं का हे सगळे, म्हणजे तुम्ही आम्ही. आणि कान्हानं ती वेणू आपल्या मुखाला लावली, ओठाला लावली आणि त्या मुरलीचा नाद करायला सुरुवात केली. जसा जसा कान्हानं त्या मुरलीचा नाद करायला सुरुवात केली, त्या मुरलीचा ध्वनी जसा वाढायला लागला तशा एक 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 गोपी त्यांनी आपल्या घराचा त्याग केला असा उल्लेख आहे बरं का. घर सोडलं, घराचा त्याग केला आणि कान्हाच्या आजूबाजूला येऊन उभ्या राहिल्या. सगळं सगळं वृंदावन रिकामं झालं बरं का. घरात आता कोणी नाहीच आहे शिल्लक. गोपी म्हणजे कोणी स्त्री नाहीये बरं का, गोपी हा भाव आहे, लक्षात घ्या. आणि रासक्रीडेमध्ये प्रवेश हवा असेल ना तर रासक्रीडेमध्ये प्रवेश करण्याकरता तो गोपी भाव असावा लागतो बरं का. गोपींना ती अवस्था का सांगितली लवकर प्राप्त होते, याचं कारण आहे पुरुषांना अहंकार अधिक असतो बरं का, ऐकून ठेवा. पुरुषांकडे मी कोणीतरी आहे, ज्याला पुरुषी अहंकार म्हणतात ना, तो पुरुषांकडे अधिक आहे, म्हणून त्यांना रासेत प्रवेश नाही. रासेत प्रवेश कोणाला आहे? ज्याच्या मनामध्ये गोपी भाव आहे ना त्याला रासेमध्ये प्रवेश आहे बरं का. भगवान शिवजी आले तसा उल्लेख आहे रासे करता. अजून काय पाहिजे? ज्यांच्या एवढं विरक्त कोणी नाही, भस्म लावलं आणि ते व्याघ्रचर्म किंवा हरण मृगजीन बांधायचं कशाला, तर ते त्यांच्याकरता नाही बरं का, लोकांकरता आहे, त्यांना काही फरक पडत नाही. एवढं ज्यांचं वैराग्य आहे ते रासेकरता आलेले आहेत शिवजी. आणि सगळ्यांनी कान्हाभोवती फेर धरला आणि सगळ्या गोपी आता कान्हाभोवती फेर धरून सुंदर नृत्य करतात बरं का. तो रासेचा अनुभव 5 मिनिटं आपण या ठिकाणी घेऊ, त्याच्यानंतर आरती आणि मग कथाभाग संपेल. जरा खुर्च्या रिकाम्या करा, पुरुषांनी एखाद एक खुर्च्या टाका, पुरुषांनी सुद्धा तिकडच्या बाजूला एक छोटं हे करायला हरकत नाही. रासे करता कोणाला पदं म्हणायची असतील तर या बाजूला या, माईकवर म्हणायची पदं.
होय, हे तिकडे नेऊन ठेवा. काय काही गरज नाही.
धरा इथे फेर धरा, एक खुर्ची काढा मधली,
ही काढा, ही
हा व्हिडिओ कोण करते हे का ते त्यांचं आहे ते? नाही, ते मला काय म्हणायचं, आपण इकडे ट्रान्सफर करून घेता येईल का?
पटकन धरा फेर,
वाहून जायचं ना.
धरा फेर, बाकीच्यांनी फेर धरा.
हे बघा, अँगल घ्यायला बरोबर आहे की नाही? अँगल बरोबर आहे की नाही बघा.
आज गोकुळात रंग खेळतो हरी.
राधिकेचा राज पुन्हा.